हाय फ्रेंड मी आहे तुमची छकुली. बघा मी चार पाच दिवस झालं व्हिडिओ टाकलंच नव्हतं. म्हणजे अं, केलंच नव्हतं जुनंच टाकत होते. आणि आता शाळेचं हे आवरले.
काय
आता हे दसरा काढलेलं अर्ध एवढे कपडे राहिल्यात कपाटात ठेवायची.
काय
काय काय? काय लावले? सण्या जेवतोय.
काय
आणि आपलं इथं कावीचं डोकं हे विचारायचं चालू आहे. माझं आवरलं सगळं शाळेचं. हे सगळं आता.
माझी पॅन्टच भेटत नव्हती म्हणून झालं मी माझं लवकर
हम्म. इकडं आत्ता स्वयंपाक केलाय. कसा राडा केलाय. इकडे ती मम्मी बसली.
बसली आहे.
थांबली. भांडी भांडी लावते मम्मी मांडीला. अहो, किती राडा केलाय. सकाळ सकाळी एवढी भांडी घासली मी ही पाटीतली. झोपीत उठलं.
अगं काल तर मम्मीनी अं, त्या दिवशी दसरा काढायला तितकी भांडी घासली असते
दसऱ्याच काय करायचं आपल्याला? आम्ही शाळेत आवरलं आता जायचं शाळेत. शाळेत जायचं आता.
आता शाळेत जाऊन मोठी कलेक्टरच होणार काय हाय का नाही?
हम्म. कलेक्टरच होणार आहे मी शाळेत जाऊन.
लय मोठी कलेक्टर होणार.
लय मोठी. हाईटने नाही बर का.
काय?
हाईटने नाही मोठी होणार आणि अशी बी मोठी नाही होणार.
मग?
ते वेगळं असतं मोठं व्हायचं तसली मोठी होणार आहे.
भाजी भाजी निवड म्हणलं तर निवडली होतं.
नाही निवडली. मला नाही की येत असली निवडाय.
त्याला फक्त पानं पानं घ्यायची असतात काढून.
येते मला
तो त्याला येते त्याला सांग. मला मोठी व्हायचंय ना आता.
मोठं व्हायचंय.
हम्म.
लय मोठे हो. काम करून हो शाळा शिकून हो.
आणि खाऊन पिऊन हो
आणि खाऊन पिऊन हो.
हम्म.
घरातल्या काडीच्या कामाला हात नको लावू. आहे का नाही काव्या?
मग त्याच्यावर असा लोटे बाबा होते आणि लोटे बाबा लोटे बाबा
म्हणून तर सकाळ सकाळ उठून सकाळ सकाळ उठून म्हणून तर घर झाडलं भांडी घासली.
तसं हळूहळू कामाची सवय लावावं आता. तो बापाचा फोन आला.
लोटे बाबा लोटे बाबा पापा.
उचल.